एसएल ग्रुपच्या बाप्पाचं वाजत गाजत आगमन झालं. एसएल ग्रुपच्या वरळीच्या प्रांगणात मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पा विराजमान झाले. गणपतीच्या आगमनावेळी एसएल ग्रुप आणि झी मीडिया परिवारातले सर्वजण उपस्थित होते. बाप्पांच्या आगमनाचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. लाल गणेश मंदिराचा देखावा यंदा साकारण्यात आला. फुलांची उधळण, वाजत गाजत आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये एसएल ग्रुपच्या बाप्पाचं आगमन झालं. दादरमध्ये पेणच्या पर्यावरणपूरक गणपतीला मोठी मागणी होत असल्याचं पाहायला मिळते. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांचा कल वळतोय. गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरक असली पाहिजे, त्यासाठी शाडूच्या मातीची किंवा कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्ती घेऊन त्याची स्थापना केली जाते. राज्यामध्ये गणरायाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. पुण्यात देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांचं वाजत गाजत आगमन झालं. बाप्पाची मिरवणूक आकर्षक देखावे, त्याचप्रमाणे विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्कृती आणि परंपरांचं दर्शन घडलं. मालेगावच्या सावता गणेश मंडळाच्या मानाच्या महागणपतीचं शहरात भव्य आगमन झालं. 11 विविध सांस्कृतिक पथकानं 22 फूट मूर्तीच्या बाप्पाचं स्वागत केलं. टाळ मृदुंगासह शिवकालीन मर्दानी खेळ, आदिवासी नृत्य, मरवाडचं ढोल पथक आदी पथक मिरवणुकीत सामील झाले होते. जळगावातली सुवर्णनगरी सराफ बाजारात नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. बाप्पासाठी लागणारे चांदीचे आभूषण घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. सराफ बाजारात चांदीचा मोदक, दुर्वा, मुकुट, गळ्यातील माळ, चांदीचं जास्वंदाचं फूल, पान, जानवं यासारख्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध. नागपुरातल्या वाघोली गावात पर्यावरणपूरक गणपती मूर्ती तयार करण्यात येते. वन विभागाच्या मदतीनं गावातल्या महिला बचत गटानं गणपतीच्या मूर्ती तयार केल्या. जंगलातल्या सुपीक मातीचा वापर या मूर्ती बनवण्यासाठी करण्यात आला. गणरायाच्या आगमनाला आता काही तास शिल्लक राहिलेत. गणेश मंडळाच्या देखाव्याचं काम अंतिम टप्प्यात आलं. रविवारी कारंजा परिसरातल्या मानाच्या चांदीच्या गणपती मंडळाने यंदा नेपाळच्या मुक्तीनाथ मंदिराची प्रतिकृती साकारली. नागपूरमधल्या गणरायाच्या आगमनासाठी बाजारपेठ चांगलीच सजली आहे. गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी संपूर्ण विदर्भातून गणेश भक्त नागपुरात दाखल होत आहेत. घरगुती गणेश मूर्तींसोबतच मोठ्या मंडळाच्या गणेश मूर्ती या ठिकाणी बनवल्या जातात. चंद्रपुरात मनपानं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनोखा प्रकल्प राबवला. शहरातली गर्दी टाळण्यासाठी मोठ्या मैदानावर गणेश विक्री प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात आली. 200 मूर्तिकारांनी आपल्या मूर्तींचं प्रदर्शन केलं, तर प्रशस्त पार्किंग व्यवस्थेसह निवांतपणे मूर्ती खरेदी करण्याची संधी नागरिकांना मिळाली. सण उत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नाशिक पोलिसांकडून मॉकड्रिल करण्यात आलं. शहरामध्ये दंगा किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर नागरिकांची आणि शहराची कशा पद्धतीने सुरक्षा केली जाईल यासाठी पोलिसांनी दंगा काबूची प्रात्यक्षिकं दाखवली.
नवी मुंबईतल्या पोलिसांनी सर्व सार्वजनिक मंडळांचे सदस्य, ईद मिलाद सदस्य यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीत पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करावा, कोणतीही अनुचित घटना होणार नाही याबाबत कोणत्या उपाययोजना कराव्यात याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येनं गणेश मंडळांनी सहभाग घेतला.
विचार करावा.
अकोल्यामध्ये हिंदू मुस्लिम एकोप्याचं उदाहरण पाहायला मिळालं. शहरातला आगामी सण उत्सव लक्षात घेता अकोल्यात ऐतिहासिक असा निर्णय घेण्यात आला. यासाठी हिंदू मुस्लिम गठबंधन करण्यात आलं. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद निमित्त समन्वय समिती गठीत करण्यात आली. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत कोणतंही कन्फ्युजन नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यात महायुती निवडणुकांना सामोरं जाईल असं फडणवीस म्हणाले. काँग्रेसची साथ सोडा, 2 तासात गुवाहाटीला गेलेल्या आमदारांना परत आणतो असा प्रस्ताव उद्धव ठाकरे यांनी दिला होता असा दावा रामदास कदम यांनी केला. मात्र उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांचं ऐकलं आणि ते काँग्रेससोबत राहिले असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं. दापोलीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते.
चाकणकर यांनी.
विधान परिषदेच्या जागेवरून अजित पवार गटात अंतर्गत वाद रंगला. यावर सुनील तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले. विधान परिषदेबाबत कुठलीही चर्चा पक्षात झाली नाही. जवळपास 50 जणांनी उमेदवारीसाठी अर्ज केलेत. निश्चित झाल्यानंतर पक्षाचं संसदीय मंडळ उमेदवारांबाबत चर्चा करेल असं तटकरे म्हणाले. विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. अजित पवारांना मोदी शहांच्या दयेवर जगावं लागतं अशा शब्दात त्यांनी हल्लाबोल केला. भाजपवाले जे देतील ते त्यांना घ्यावं लागतंय, कारण भाजपनं अजित पवारांना गृहीत धरलंय असा आरोप वडेट्टीवारांनी केला. जे राज्यमार्ग आहे त्याला पुढं आहे, मागं आहे त्याला पुढं आहे असं म्हणणं हा महाराष्ट्र द्रोह नाही का, असं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीसांनी विजय वडेट्टीवारांना दिले. राज्यातल्या कंपन्या गुजरातला गेल्या, सर्व गुजरातकडे गहाण ठेवून खुर्ची वाचवण्याचं काम राज्य सरकार करते असा आरोप वडेट्टीवारांनी केला आणि त्याला फडणवीसांनी उत्तर दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या गुंतवणुकीवर समाधान व्यक्त केले. राज्यात गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण असल्याचं ते म्हणाले. विरोधकांचा चष्मा राजकीय असल्याची टीका त्यांनी केली. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण करत असतात. विरोधी पक्ष हार घालून सत्कार करतील अशी अपेक्षा नसल्याचं भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी म्हटलं. तसंच तोंडावर निवडणुका आल्यामुळे प्रमुख नेत्यांना साहजिकच टार्गेट केलं जाणार आहे, मात्र आमचे प्रमुख नेते त्यांचं काम करत असल्याचं मुंडे म्हणाले. बदलापूर रेल्वे स्थानकावर झालेल्या गोळीबाराबाबत आदित्य ठाकरेंनी ट्विट करत आपला रोष व्यक्त केला. महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत चालल्याचं त्यांनी म्हटलंय. आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्राची वाट लावली असं म्हणत त्यांनी भाजप आणि गृहमंत्री फडणवीसांवर टीका केली. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरसमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला खिंडार पडले. स्वाभिमानी संघटनेचे तालुका अध्यक्ष साहिल अत्तार यांनी आपल्या 150 कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते उत्तमराव जानकर यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झाला.
पालघरच्या शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरूच असून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे पालघरमध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख राहुल घरत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अकोल्याच्या बाळापूरमधल्या युवती सेना जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आमदार नितीन देशमुखांनी युवती सेना जिल्हाध्यक्षांना अपमानास्पद वागणूक दिली असा आरोप करून जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिला. मात्र या राजीनाम्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये प्रचंड गोंधळ झाला. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकमांचे कार्यकर्ते भिडले. सभेमध्ये जोरदार राडा झाल्यानंतर पोलिसांनी देवदत्त निकम यांना विनंती करून सभेबाहेर काढल्यानंतर निकमांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या महिन्यात महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी ते राज्याचा विभागनिहाय दौरा करतील. या दौऱ्यादरम्यान ते पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी आणि मंडल अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेससोबतच्या युतीमुळे अस्वस्थ झालेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यालयात चंद्रपूर जिल्ह्यातल्या सागवान लाकडाचं फर्निचर तयार केलं जाणार आहे. यासाठी बल्लारपूर इथल्या वनविभागाच्या डेपोतून दिल्लीला 3018 घनफूट लाकूड सुधीर मुनगंटीवारांच्या उपस्थितीत दिल्लीकडे रवाना होणार आहे. विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हरियाणा निवडणुकीच्या अगोदर विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांनी राहुल गांधींची भेट घेतली होती. प्रवेशानंतर आजचा दिवस काँग्रेससाठी मोठा असल्याचं के.सी. वेणुगोपाल यांनी म्हटलं. विनेश फोगाटला जुलाना मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून 31 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये विनेश फोगाटला जुलाना मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. सेबी प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पीएसी म्हणजेच लोकलेखा समिती यांची त्यांची चौकशी केली जाऊ शकते. माधवी बुच यांच्यावर गंभीर आरोप करत त्यामुळे त्यांना चौकशीसाठी बोलावण्याबाबत पीएसी समिती सदस्यांचा आग्रह असल्याची माहिती समोर येते.
So the very first
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गडचिरोली जिल्ह्यातल्या नागेपल्लीमध्ये आपल्या लाडक्या बहिणींसोबत रक्षाबंधन साजरी केले. एका कार्यक्रमासाठी अजित पवार हे गडचिरोलीत पोहोचले असता महिलांनी त्यांना राख्या बांधल्या. त्यानंतर लाडक्या बहिणींचा इतरही योजनांचा लाभ मिळतोय का या संदर्भात त्यांनी महिलांची विचारपूस केली. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरून खडाजंगी झाल्याची माहिती समोर आली. त्याला शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांनी अप्रत्यक्षरित्या दुजोरा दिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीतून मुख्यमंत्री हा शब्द वगळल्यानं शिंदे गटाच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली.
कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अजित पवार गट आणि शिंदे गटात झालेल्या वादावरून विरोधकांनी आता सरकारला घेरायला सुरुवात केली. खासदार सुप्रिया सुळे यांनी कॅबिनेटमध्ये झालेली कृती ही बहीण भावाच्या नात्याचा अपमान असल्याची टीका केली.
एवढं अपयश आल्यावर त्यांना माहिती.
शिल्पकार जयदीप आपटे याच्या घरी सिंधुदुर्गच्या पोलिसांकडून 1 तासापेक्षा अधिक वेळ चौकशी करण्यात आली. घरात चौकशी केल्यानंतर आपटेच्या पत्नीला पोलिसांनी आपटेच्या पत्नीसह कारखान्यात तपास केला. चौकशीनंतर कारखान्यातलं काही साहित्य पोलिसांनी जप्त केलं. जयदीप आपटेला राऊतांनी लपवून ठेवलं होतं असा आरोप देवेंद्र फडणवीसांनी संजय राऊतांवर केला. जयदीप आपटेला अटक करण्याच्या अगोदर 8 दिवसांपासून त्याच्या सुटकेची तयारी सुरू होती. या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलतायत असा आरोप खासदार संजय राऊतांनी केला होता. याला फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं. पिंपरी चिंचवडमध्ये महापुरुषांच्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे मनपानं मोठा निर्णय घेतला. शहरामध्ये एकूण 39 महापुरुषांचे पुतळे आहेत, त्या सर्वांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नागपूरमधल्या देवगिरी बंगल्याबाहेर फासेपारधी विद्यार्थी आंदोलनाला बसले. अमरावती जिल्ह्यातल्या मंगरुळ चव्हाणा इथल्या शाळेचा पुनर्विकास करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. मात्र शाळेला लागणारी 8 एकर जागा मात्र मिळालीच नाही. मंत्रालयात या शाळेची फाईल रखडल्याचा आरोप आंदोलकांनी केला. जात पडताळणी प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे मेडिकल इंजिनिअरिंगसह व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या राज्यातल्या लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय. जात पडताळणी प्रमाणपत्राशिवाय त्यांना प्रवेश देण्यास महाविद्यालयांनी नकार दिला. परभणीतल्या माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना अटक करण्याच्या मागणीसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. BS कांबळेंना आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याच्या प्रकरणी दुर्राणी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्याप त्यांना अटक केली नाही, त्यामुळे नागरिक आक्रमक झाले.